शारजा येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय आशिया कप धनुर्विद्या स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये देशाचे प्रतिनिधित्व करताना सुवर्णपदक प्राप्त केलेले Daryapur तालुक्यातील तोंकलादा येथील चिरंजीव मानव गणेशराव जाधव व त्याचे प्रशिक्षक चंद्रकांत इगल बुलढाणा येथे आगमन होताच फुलांचा वर्षाव व फटाक्याच्या आतिषबाजीने Daryapur वासियांनी व जवळकर सार्वजनिक वाचनालय तोलंगाबाद याच्या वतीने भव्यदिव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर Daryapur शहरातील भव्य मिरवणूक काढण्यात आली व खरेदी विक्री संघ कार्यालय मागील कास्तकार नगर येथे समारोप करण्यात आला. यावेळी राजकीय, सामाजिक, राजकीय, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी मानवचे स्वागत केले. याप्रसंगी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, जिल्हा परिषद माजी सभापती बाळासाहेब हिंगणीकर, गजाननराव जाधव, बाळासाहेब टोळे, राम रामूसेठ मालपाणी, गजू पाटील वाकोडे, ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख, ॲडव्होकेट अभिजित देवके, सुनील पाटील गावंडे, गजाननराव देवतळे, राजेंद्र नागपुरे, मधु पाचे, राजेंद्र गावंडे, नंदू ब्राह्मणकर, सौ अनुराधा खारोडे, भास्करराव खारोडे, निलेश पारडे, दत्ता पाटील कुंभारकर, शशांक देशपांडे, किशोर गणोरकर, प्राध्यापक डॉक्टर देवलाल आठवले, डॉक्टर गोपाल जरुळकार, गजानन सरदार, परीक्षित चिकटे, दत्ता पाटील जळमकर, रामराजा जरुळकार, राहुल जळमकर, अनंता राऊत, शिवाजी ठाकरे, राजेश सोळंके, धनंजय देशमुख, वैभव जळूकार, दत्ता सवळे, आकाश जळूकार आदी उपस्थित होते. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.